सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता त्या ड्रायव्हरला पैसे दिल्यानंतर रेवा ही त्याच्याकडे बघत असताना पाठीमागून शशिकांत तिथे येतो. शशिकांतला बघताच आता रेवाच्या काळजात धस्स झालेली असते. रेवा म्हणते, बाबा तुम्ही इथे? तर लगेचच शशिकांत म्हणतो की बॅट्समन आहे मी, कुठेही जाऊ शकतो. तर आता रेवा म्हणते की बाबा पण. तर लगेचच बोट करत शशिकांत म्हणतो की बाबा नाही, शशिकांत मुकादम म्हणायचं मला, आणि तुझे सगळे खरे ढंग खरे रंगरूप मला कळालंय. बोट करत शशिकांत म्हणतो की आता त्या दिवशी काय घडलं ते मला सविस्तर सांगायचं. तेव्हा आता रेवा ही घाबरते आणि म्हणते की सांगते. तर आता हात जोडून रेवा आता घडलेली सगळी हकीकत सांगते. टेम्पो आता पाठीमागून येत असताना रमाच्या हातामध्ये कसे बाळ असते आणि आरती असे रमाला वाचवण्यासाठी पळत येते आणि रमाला ढकलून देते आणि आरती कशी टेम्पो खाली जाते ही सर्व हकीकत रेवा आता शशिकांतला सांगते. तेव्हा आता शशिकांत कपाळाला हात लावतो. शशिकांत बोट करत म्हणतो की आता मी जे सांगतोय ना तेच करायचं. आणि आता शशिकांत त्याचा प्लान आता रेवाला सांगतो. इकडे आता अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला असताना रमा नटून थटून तिची आवरत तिथे येते आणि अक्षयला उठवते. तर आता अक्षय म्हणतो की कुठे चालली एवढ्या सकाळी सकाळी? तर रमा म्हणते की अहो असं काय, आज वटपौर्णिमा आहे ना, मला वडाची पूजा करायला जायचंय. तर लगेच अक्षय उठून बसतो आणि म्हणतो की रमा तुला आठवतंय का मागच्या वर्षी मी याच दिवशी तुझ्यासाठी उपवास केला होता? तर आता रमा म्हणते हो सगळं आठवतंय, पण आता करायची काही गरज नाहीये. तेवढ्याच शशिकांत हा रमा अक्षयच्या बेडरूमच्या दरवाजाजवळ येऊन त्यांचे बोलणे ऐकू लागतो. रमा म्हणते की अहो बायकोने नवऱ्यासाठी उपवास करायचा असतो. तर आता अक्षय म्हणतो की मग नवऱ्याने बायकोसाठी केला तर कुठं काय बिघडतं मग? तर आता अक्षय म्हणतो की मला पाच मिनटं झोपू दे. तर रमा म्हणते की अहो असं काय करता, मग मी जाते. तर आता अक्षय म्हणतो की ज्याच्यासाठी तू पूजा करते त्याला पाच मिनटे नाही झोपू देणार का? रमा म्हणते की अहो असं काय करता, मग मी जाते. ते ऐकून आता शशिकांत म्हणतो की यांचं प्रेम जरा जास्त शिजू राहिलंय आणि चला शशिकांत मुकादम जरा अभिषेक नावाच्या मिठाच्या खड्याला थोडंसं विरघळू. तर आता इकडे आभ्या हा बाहेर दारू पित असतो. लगेच शशिकांत आभ्याकडे येत म्हणतो की अरे तू काय करतोयस हे? तर आता दारूचा ग्लास भरत आभ्या म्हणतो की चेअर्स काका. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे अभिजीत, तू इकडे दारू पिऊन तुझं आयुष्य कमी करतोय आणि तिकडे ते रमा अक्षय वट सावित्री पौर्णिमे करायला निघालेत आणि मजा करतायत. तर आता शशिकांत म्हणतो की अरे अर्थाला इथे एकटे सोडून ते तिकडे मजा करायला जाणार. तर अभिषेक म्हणतो की मला काहीच घेणं देणं नाहीये त्यांचं, त्यांचं आयुष्य ते मजेत घालवणार, त्याला मी काय करू. शशिकांत म्हणतो की अरे आभ्या तुला कळत नाहीये, आरती या जगात नाहीये आणि ही वेळ तुझ्यावर कोणी आणली, त्या रमाने आणली. तर आता शशिकांत म्हणतो की अरे अभिजीत तुझ्या लक्षात येतंय का, हा चान्स आहे त्या रम्याला मातीत घालायचं आणि उठ असे म्हणत आता अभ्या लगेचच उठून उभा राहतो. तर आता रागाने अभ्या आतमध्ये निघून जातो आणि शशिकांत हसतच आता अभ्याच्या जागेवर दारू प्यायला बसतो. तेवढ्या सीमा तिथे येत म्हणते की अहो हा अभ्या रागारागाने कुठे निघून गेला? तेव्हा आता लगेचच शशिकांत म्हणतो की बापाचं कर्तव्य पूर्ण करायला. तर लगेच सीमा म्हणते म्हणजे? तर आता शशिकांत म्हणतो की म्हणजे काय, ते तुझे रमा आणि अक्षय चालले ना वड पूजायला, तर अर्थाला कोण सांभाळणार? शशिकांत म्हणतो की ती रमा माझ्या डोक्यात जाते. तेव्हा सीमा म्हणते तिचा का तुम्ही एवढा राग राग करता? तर आता शशिकांत म्हणतो की मग काय तिची मी आरती उतारू का, ती माझ्या डोक्यात जाते डोक्यात. तर आता इकडे शशिकांत म्हणतो की त्या अभिजितवर तुम्ही एवढं बेजबाबदारीपणे अविश्वास कसा दाखवता? तेव्हा आता सीमा म्हणते की मग काय करायचं, काल त्याने अर्थासोबत काय केलं बघितलं ना, तिला त्याने पळून नेलं होतं. तर आता शशिकांत म्हणतो की अगं तो बिचारा काय करणार, आरतीशिवाय तो एकटा पडलाय आणि तुम्ही त्याच्यावरती जबाबदारी का टाकत नाहीये? आरती जर इथे असती तर तिला काय वाटलं असतं, एका बापाला तिच्या मुलीला कडेवर घ्यायची सुद्धा बंदी आहे. इकडे आता अक्षय हा रमाच्या केसामध्ये गजरा माळत असतो. तर रमा खूप खुश होऊन अक्षयकडे बघत असते. तेवढ्यात पाठीमागून अभ्या आता आतमध्ये येऊ लागतो. तर आता अभ्या हा दरवाजात येतो आणि टकटक आवाज करत अक्षय आणि रमाकडे बघतो आणि म्हणतो मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? तेव्हा आता अक्षय म्हणतो की नाही नाही ये ना. तर आता इकडे तिकडे रूम सजवलेली बघून अभ्या म्हणतो की मला कळलंय की तुम्ही वडाची पूजा करायला जाता, तेव्हा मी आरतीला इथे सांभाळू शकतो का? तर आता अभ्या म्हणतो की मला माहीत आहे की मी खूप चुका केल्यात, पण माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा. तेव्हा आता रमा अक्षय एकमेकांकडे बघू लागतात. अभ्या म्हणतो की मी खूप चुका केल्यात पण मी सांभाळू शकतो का? तर रमा म्हणते की काका सांभाळणार आहे म्हणतात. तेव्हा आता अभ्या म्हणतो की बाबा तर सांभाळतील पण मी सांभाळू का? शेवटी मी पण बाळाचा बाबा आहे ना. तर आता अक्षय आणि रमा पुन्हा एकमेकांकडे बघतात. तर आता अर्था शेजारी बसत अभ्या म्हणतो की मला फक्त एक चान्स हवा आहे आणि मला माझ्या मुलीची काळजी घ्यायची. तर तेवढ्यात सीमा सुद्धा पाठीमागून तिथे आलेली असते आणि आता चुटकी वाजवत अभ्या अर्थाला म्हणतो की हे बघ अर्था, तुझा बाबा आलाय. तर पाठीमागून सीमा अक्षयला म्हणते की मला वाटतं अभिची मागणी रास्त आहे. तर आता सीमा म्हणते की त्याची तयारी आहे ना, आणि सीमा म्हणते अभि तू घेशील ना बाळाची व्यवस्थित काळजी? तर अभि म्हणतो हो. रमा म्हणते की आई मला तुमचं म्हणणं पटतंय, पण कसं आहे ना मला हे खूप ऑड वाटतंय. तर आता सीमा म्हणते की अगं त्यात काय ऑड, तो सुद्धा तिचा बापच आहे ना. सीमा म्हणते की तो घेईल अर्थाची व्यवस्थित काळजी. तर अभ्या तिरपे डोळे करून आता त्यांच्याकडे बघू लागतो आणि तसंही अर्थाचा अधिकार आपण त्याच्याकडून हिराय हिरावून घ्यायला नको असे सीमा रमा अक्षयला बोलते. तर आता अभ्या म्हणतो की मला फक्त रमा अक्षय तुम्ही एक चान्स द्या, मला बाळाची काळजी घ्यायची. तर आता पाठीमागून रमाकांतसुद्धा तिथे आलेला असतो. तर आता आभ्या म्हणतो की मी तिची व्यवस्थित काळजी घेईल आणि मी झालेल्या चुका पुन्हा करणार नाही. तर आता इकडे सीमा म्हणते की आपण त्याला एक चान्स द्यायला पाहिजे. तेव्हा अक्षय म्हणतो की ठीक आहे. तर आता रमाकांत म्हणतो की अर्थाचा बाप आणि तिचा बाबा दोघीही अर्थाला सांभाळताल, बरोबर ना अभि? तर अभ्या मान हलवतो. तर आता सीमा म्हणते की रमा अर्थाला आता आभ्याला समजव तिला कसं सांभाळायचं ते. अर्था फक्त तुझ्याकडे येते आणि तुझ्याकडे राहते, आमच्याकडे ती येत नाही, तिला फक्त तुझा लळा लागलाय. सीमा म्हणते की अगं ती मोठी झाली नंतर ती शाळेत जायला लागेल तेव्हा सुद्धा ती ती तुझाच पदर धरेल, चालते चालेल का ते? नाही ना चालणार. तेव्हा आता अभिजितला तू सगळं समजून सांग, अर्थाला कसं समजवायचं ते. तर आता इकडे सीमा, रमा आणि जान्हवी त्यांच्या आबरून आता वट सावित्रीची पूजा करायला जाऊ लागतात. तेवढ्यात पाठीमागून अक्षय तिथे येत म्हणतो की आई तू सुद्धा पूजा करायला चाललीस का? तर सीमा म्हणते हो. का रे? तर लगेचच अक्षय म्हणतो की त्या शशिकांत मुकादमाने तुला आयुष्यभर काय दिलंय आई, फक्त त्रास आणि मनस्ताप. अक्षय म्हणतो की तरीसुद्धा त्या माणसासाठी तू पूजा करतेस आई. तेव्हा आता सीमा म्हणते की अक्षय, या वर्षीपासून मी आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्यासाठी पूजा करणार आहे. सीमा म्हणते की मला पुढच्या सात जन्मी हा नवरा नक्कीच नको आहे, पण मला त्यांच्यामुळे तू मिळालाय, आनंद, मयुरी खूप काही चांगले सगळे मिळाले. तेव्हा त्यांनी मला ती मुलं दिली आहेत आणि मला ती मुले हवी आहेत आणि पुढच्या सात जन्म मला रमासारखी सून देखील हवी आहे, त्यासाठी मला पूजा नको का करायला, असे आता सीमा अक्षयला बोलते. तर आता जान्हवी म्हणते की आणि मी तुम्हाला सून नकोय का? अगं सीमा म्हणते की तू सुद्धा मला अनेक जन्म सून म्हणून हवी आहेस. तर जान्हवी खुश होऊन हसू लागते. तर आता सीमा म्हणते की आणि असं कोण म्हटलं फक्त नवरा आणि बायकोचं नातं जन्मांतरीचं असतं म्हणून, असे अनेक नाते जन्मांतरीचे असतात. अक्षय म्हणतो की आई हे फक्त तुलाच जमू शकतं, स्वतःची तू एवढी समजूत कशी काढू शकतेस? तर आता रमा म्हणते की एक मिनटं मी आलेच. तर आता अक्षय म्हणतो की तुला जे काही हवं असेल ते काकाला फोन करून सांग ना, काका आतमध्येच आहे. तेव्हा आता रमा म्हणते की मी दुधाची बाटली भरून ठेवली ती घेऊन आले. अक्षय म्हणतो की ही असं काय करते? तर रमा आतमध्ये जाते. तेव्हा जान्हवी म्हणते की रमाने दुधाची बाटली नक्की भरली असणार, पण अर्था ठीक आहे की नाही हे बघायला ती आतमध्ये गेली असणार, मी तुला पक्क सांगते. आणि ही पक्की अर्थाची आई झाली. तर अक्षय हसू लागतो. इकडे आता बेडरूममध्ये अभ्या रमाकांतला सांगत असतो की अर्थाबरोबर मी वेळ घालवला नाही आत्तापर्यंत, त्याची मला खूप खंत वाटते. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अरे अभिजीत जाऊ दे पहिलं, आता तुला अर्थाला घ्यावंसं वाटतं ना. तर आता अभ्या म्हणतो की तुम्ही म्हणत होता आई गेल्यानंतर माझ्यासाठी आणि आद्यासाठी तुम्ही होतात, पण आता अर्थासाठी मलाच राहावं लागेल. रमाकांत म्हणतो की अरे अभिजीत तू कशाला एवढा हर्ट होतो, घरातील सगळी माणसे आहेत ना. तर आता अभ्या म्हणतो की मी हिला दूध पाजतो. तर हसतच रमाकांत म्हणतो ठीक आहे, आणि रमाकांत निघून जातो. त्यानंतर अभ्या आता अर्थाला तिथेच कॉटवर ठेवतो आणि म्हणतो मी आलोच, आणि अभ्या बाहेर जातो. तेवढ्यात आता रमा ही दरवाजा उघडून आता आतमध्ये येते आणि म्हणते की कुठे गेले ते? तर आतमध्ये कोणीच नसतं. इकडे आता रमा म्हणते की अभिजीतच्या रूममध्ये असतील काही अर्था.
आणि आता रमा ही पुन्हा आभ्याच्या रूमकडे येऊ लागतो. इकडे आता अर्था ही कॉटवर असते आणि रडत असते, तर आभ्या तिथेच बसलेला असतो. तर आता आभ्या पुन्हा दारू पिलेला असतो आणि आभ्या म्हणतो की तुला काय हवंय, बिस्किट हवं आहे की आईस्क्रीम हवं आहे बोल. तर आता रागाने आभ्या म्हणतो की आपलं हे सिक्रेट असेल आणि मी कुणाला नाही सांगणार, बोल ना तुला काय हवं आहे. तर आभ्या म्हणतो की तुला बिस्किट काय आणि आईस्क्रीम काय हे माहीतच नसणार ना. तर आता लगेचच आभ्या त्याच्याकडची कॅडबरी चॉकलेट काढून ती आता अर्थाला खाव खायला देऊ लागतो. तेवढ्यात पाठीमागून रमा तिथे येते आणि अर्थाला आणि आभ्याला बघते. तर आता पळतच येत रमा म्हणते की अहो काय करताय तुम्ही, आणि ती चॉकलेट नाही खात आणि तिला असं का ठेवलंय. तर पटकन आता अर्थाच्या कडाला रमा ही उशी लावते. तर आता लगेचच आभ्या म्हणतो की अगं तू इथे कशी काय, तुला तर जायचं होतं ना. तर लगेचच डोक्याला हात लावत रमा म्हणते की अहो दुधाची बाटली भरली की नाही ते मी बघायला आलो आली होते, मला लक्षात नव्हतं ना. तर आता आभ्या ती बाटली दाखवत म्हणतो हे काय, तूच मला दुधाची बाटली दिली ना आणि तू कसं काय विसरतेस. आणि लगेचच आभ्या म्हणतो नाही नाही तू माझ्यावरती लक्ष ठेवायला आली ना. तर हसतच रमा म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे. तर आता आभ्या म्हणतो की जाऊ दे जाऊ दे, आणि आता मला असं वाटतंय की मी अर्थासोबत आता भूर जाण्याच्या विचारात आहे. तर आता रमाला मोठा धक्का बसतो. तर आता रमा म्हणते की जा घेऊन, तुम्ही तिला फक्त वाऱ्यात नेऊ नका, मी तिचं डोकं बांधून देऊ का. तर आभ्या म्हणतो काही गरज नाही आहे रमा, मला सगळं माहिती. तर आता आभ्या लगेचच बॅग घेऊन येतो आणि आभ्याचा तो विचित्रपणा बघून आता रमाने मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि आता रमा ही खाली येते आणि आता आई आणि अक्षयला म्हणते की नाही, मी आता मला अर्थाला सोडून जायचं नाही आहे. आणि अभिचं वागणं जरा मला विचित्र वाटलं. तर आता रमा अक्षयला घरीच वडाचं रोपटं आणायला सांगते. तर आता अक्षय ताबडतोब आता रमासाठी वडाचे रोप आता घरी आणतो आणि ते आता हॉलमध्ये ठेवत आता रमा ही अक्षयच्या नावाची वडाची पूजा करून आता सीमाने देखील पूजा केलेली असते. तेव्हा आता अर्थाला घेऊन अक्षयसुद्धा रमा पाठोपाठ वडाला फेऱ्या मारतो. तर आता अक्षय म्हणतो की मला जन्मोजन्मी रमा तूच बायको हवी आहेस. तर आता अक्षय म्हणतो की रमा कमा ह्या जन्मात जाऊ दे, पण पुढच्या जन्मात अर्थाच तुझ्या पोटी जन्माला यावो ही मी प्रार्थना करतो. तर आता इकडे रमा म्हणते की मला सुद्धा जन्मोजन्मी नवरा म्हणून तुम्हीच हवे आहात आणि अर्थासुद्धा मला हवी आहे. तर आता रमा आणि अक्षय अर्थाला घेऊन वडाची पूजा करत आता दोघांनीही एकमेकांसोबत सात जन्म घालवण्याचे वचन घेतलेले असते. तर कसे वाटले रमा अक्षयचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.